रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय खोबऱ्यापासून लाडू. तर लाडू बघा इथे किती छान असे मस्त झालेले आणि खूप चविष्टसुद्धा झालेले. आपण याला फ्लेवरसुद्धा गुलाबाचाच दिलेला आहे आणि कलरसुद्धा गुलाबाचाच दिलेला आहे. तर इथे गुलाबाचा कलर बघण्यासाठी गुलाबापासून बनवलेले लाडू आहेत, त्याच्यासाठी आपण वरतून गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा घातलेल्या आहे आणि खूप छान अशी मस्त मिठाई झालेली आहे. आणि आपण बॉक्ससुद्धा मिठाईवाल्याचाच वापरलेला आहे. खूप छान अशी मस्त इथे मिठाई झालेली आहे. तर बघू शकता किती छान अशी मिठाई मी इथे बनवलेली आहे. तर अशाच माझ्यावाल्या रेसिपी तुम्हाला बघायची असतील, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला, गौरी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर लाडू बघा किती छान असे मस्त झालेले आहेत. एकच नंबर असा लाडू इथे झालेला आहे, खोबऱ्याचा लाडू आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण बघूया. इथे मी खोबरे कट करून घेतलेले आहे. त्याचा वरचा पार्ट काढायचा होता मला, पण मी मुलाला सांगितलं नारळ फोडून ठेवू, त्यांनी डायरेक्ट बारीक कट करून ठेवला. तुम्हाला पण असं नारळाचं काही स्वीट बनवायचं असेल तर तुम्ही काढलं किंवा नाही काढलं तरीही चालेल. आणि त्याच्यामध्ये मी आज गुलाबाच्या पाकळ्या घालून लाडू बनवणार आहे, तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कमेंट करून सांगा. शेजारीच वावर असल्यामुळं शेतामध्ये कोणी काही बोलत नाही. आम्हाला काही कोणाकडून जास्त चोरायचे नाही. 5 ते 6 फुलं आणलेली आहेत मी. त्यांचा उपयोग कसं करायचा ते आज आपण बघूया. पहिल्यांदा आपल्याला खोबरं कट करून घ्यायचं आहे. इथे मी बारीक कट करून घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 2 ते 3 पाण्याने. नारळावरती काही वरती घाण आलेली असती, काही फोडता वेळेस त्याच्यावरती काही कचरा वगैरे उडलेला असतो, तर तो कचरा निघून जाण्यासाठी नारळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 2 ते 3 पाण्याने नारळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बारीक दळून घेऊया. थोडा थोडा नारळ घेऊन दळून घेऊ. इथे आपण खोबरं बारीक दळून घेतलेलं आहे. ज्या कढईमध्ये आपल्याला मिठाई बनवायची त्याच कढईमध्ये आपल्याला लगेच मोजून घ्यायचं आहे एका वाटीने. तुमच्याकडे वाटी वगैरे दुसरं काही असेल तर त्यांनी मोजून घ्या. एक याचं माप केलं तर काही हरकत नाही. एक वाटी, 3 वाटी खोबरं भरलेलं आहे इथं. इथे थोडंसं खोबरं आपल्याला ठेवायचं आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे. 2 चमचे गावरान तूप घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. गॅस कमी ठेवायचा, फुल गॅस करायचा नाही. कमी गॅसवर आपल्याला खोबरं परतून घ्यायचं छान.
खोबऱ्यामध्ये आपल्याला साईसह दूध घालून घ्यायचं आहे 1 वाटी. याच्यामध्ये मी साईसुद्धा घेतलेली आहे. ती साई किंवा मिल्क पावडर असेल तर तुम्ही इथे मिल्क पावडर वापरायची. छान मिक्स करून घ्यायचं आहे. दूध पूर्ण आटूपर्यंत आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये खोबऱ्यामध्ये खोबऱ्याचं तेल पण असतं, त्याच्यामुळं खोबऱ्याला तेल सुटतं, तर तुपाचा वापर कमी केला तरी चालेल. छान मिक्स करून घेऊया. कोणाची बर्थडे पार्टी वगैरे असेल तर अशा पद्धतीने तुम्ही मिठाई बनवली तर खूपच छान मिठाई होते, खूप स्वादिष्ट होते. पूर्ण दूध आटूपर्यंत, त्याचं पाणी आटूपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला काजू बदाम घ्यायचे, भरपूर असे घेतलेले आहे. मी काय मोजून वगैरे काही घेतलेले नाही, पण 1 वाटी काजू बदाम घेतलेले. त्याच्यामध्येच आपल्याला 1 वाटी साखर घालून घ्यायची आहे, बारीक दळून घ्यायची आहे. छान बारीक पावडर तयार झालेली आहे. खोबऱ्यामध्ये घालून घ्यायची पूर्ण. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही आपल्यावाली मिठाई खूप छान अशी मस्त होणार आहे. फ्लेवरसुद्धा खूप छान येणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर मिठाई बनवली तर खूपच छान होणार. आता साखरेचं पाणी याच्यामध्ये सुटणार आहे साखरेला, तर आपल्याला थोडंसं हलवायला मेहनत घ्यावं लागणार आहे. इथे थोडंसं आपण जायफळ घालून घेऊया. गुलाबाच्या पाकळ्या आपल्याला मिक्सरला बारीक दळून घ्यायच्या आहे. नॅचरल कलर आपल्याला मिठाईसाठी आणायचा आहे. त्याच्यासाठी मी इथे 2 गुलाब स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आपण साईडला काढलेलं 1 चमचा खोबरं ते सुद्धा घालून घेऊ. इथे 3-4 चमचे दूध घेतलेले इथं मी. याच्यामध्ये पाकळ्यांमध्ये ओतून घ्यायचं. छान छान बारीक झालेलं आहे इथे. तर हे आपल्याला पाणी, गुलाबाचं दूध खोबऱ्यामध्ये काढून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. त्यातलं पूर्ण आपल्याला दूध आटून घ्यायचं आहे. तर छान मस्त झालेला आहे, फिक्कट ऑरेंज कलर झालेला आहे गुलाबाचा. इथे आपल्याला वेलची पूड घालून घ्यायची आहे. वेलची पूड नाही घातली तरी चालेल, आपल्याला याच्यामध्ये गुलाबाचा फ्लेवर येणारच आहे. फ्लेवरसाठी मी इथे गुलाब घातलेला आहे, पण तरी मी वेलची पूड घालून घेतलेली आहे. छान मिक्स करून घेऊया. ज्याच्याकडे गुलाब नाही त्याने वेलची पूड वापरायची, ज्याच्याकडे गुलाब आहे त्याने वेलची पूड नाही वापरली तरीही चालेल, पण मी इथे दोन्ही वापरलेले आहे. किंवा तुमच्याकडे बीट असलं तर बीटाचा वापर करायचा, कलर छान येतो बीटनी. माझ्याकडे बीट नव्हतं म्हणून मी गुलाबाचा उपयोग केला. त्याच्यावाले 2 फायदे आहेत गुलाबाचे, कलर पण येतो आणि फ्लेवर पण येतो. त्याच्यासाठी मी इथे गुलाब घालून घेतलेला आहे. छान मिक्स झाला. या मिठाईमध्ये तुम्ही जर समजा दूध वापरलं नाही, मिल्क पावडर असेल तर दूध नसलं तरी चालतं, आणि दूध असेल मिल्क पावडर नसली तरीही चालतं. तर छान मिक्स झालेलं आहे आणि छान मस्त कोरडेपणा आलेला आहे.
अशा पद्धतीने कोरडेपणा आला पाहिजे. त्याची गोळी होती की काय बघायचं, तेव्हा आपल्याला मिठाई छान होणार. अजून 5-1 मिनटं छान आपण हलवून घेऊया. खाली डागू न देता छान मस्त हलवून घ्यायचे. इथे मी एक छोटी वाटी सुकं खोबरं घालून घेते. तुमच्याकडे सुकं खोबरं असेल तर तुम्ही सुकं खोबऱ्याची मिठाई बनवली तरीही चालेल. सुक्या खोबऱ्याची सुद्धा खूप छान होते. इथे मी सुकं खोबरं घातलं आणि मिठाई एकदम छान अशी मस्त छान चिकटपणा त्याच्यावाला निघून गेलेला आहे. तर तुमच्याकडे जर समजा सुकं खोबरं नसेल, तुमच्याकडे माझ्यासारखं ओलं खोबरं असेल, तुम्ही दुधाचा वापर कमी करायचा आणि इथे तुम्ही दुधाचा वापर कमी करायचा, काजू बदामचा जास्त वापर करायचा किंवा काजू बदाम नसले नाही घातले तरी पण चालतात. पण अशा पद्धतीने तुम्ही मिठाई बनवून घ्यायची. मिल्क पावडर असेल तर मिल्क पावडर घालून घ्यायची. आता ही मिठाई आपल्याला छान असा गोळा तयार होणार आहे. अशा पद्धतीने चेक करून बघायचे. हाताला जर समजा चिटकलं नाही आणि छान गोळी तयार झाली तर अशा पद्धतीने छान, तर बघू शकता किती छान मस्त गोळी तयार झालेली आहे, गोळा तयार झालेला आहे पेढ्यावाणी. तर आता आपल्याला मिठाई एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि मिठाईचं आपल्याला खाली काढून घ्यायचं आहे, थंड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिठाई बनवायची सुकी सुकी, म्हणजे आपल्याला लाडू छान होणार आहे. आपण याच्यावाले लाडू बनवणार आहोत लहान मुलांसाठी. एखाद्या वेळेस तुमच्याकडे काही पार्टी वगैरे असेल, लहान मुलांचा बर्थडे वगैरे असेल तर अशा पद्धतीने तुम्ही लाडू बनवायचे स्वीट म्हणून, खूप छान आणि खूप मस्त होतात. तर आता आपण हे बॅटर थंड करून घेऊया. तर इथं अशा पद्धतीने आपल्याला थंड करून घ्यायचं आहे बॅटर छान. इथं बॅटर छान असं खोबऱ्याचं थंड झालेलं आहे. आपल्याला छोटे छोटे लाडू तयार करून घ्यायचे, एकदम छोटे छोटे असे लाडू बनवून घ्यायचे, गोल मस्त. आणि इथे मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत, छान बुडवून घ्यायचे. तर लाडू बघा किती छान असं मस्त दिसणार आहे आपल्याला. तर बघू शकता किती छान असा मस्त लाडू तयार आहे. सर्व लाडू आपण असेच बनवून घेऊया. इकडे एक मी बॉक्स घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ठेवून घेणार आहे. तर बघू शकता किती छान असे मस्त आपल्याला लाडू तयार होतात. ते सर्व लाडू अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे. तर इथं आपल्याला लाडू बांधून झालेले आहे, खूप छान असे मस्त लाडू झालेले आहे. आता त्याच्यावरती मी थोडेसे गुलाब कट करून घेतलेला आहे, बारीक कट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने सजावटीसाठी थोडेसे गुलाबाच्या पाकळ्या वरतून घालून घ्यायच्या आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर नक्कीच गौरी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर खूप छान मस्त आणि एकदम स्वस्त आणि मस्त अशी आपल्याला मिठाई तयार होते. तुम्ही जर ही मिठाई दुकानात घ्यायला गेले तर खूप महाग भेटेल आणि घरी जर बनवली तर खूप स्वस्तमध्ये खूप छान अशी मस्त मिठाई आपल्याला घरच्या घरी तयार होते.
चवीला पण एवढी सुंदर आणि एवढी छान मस्त अशी आपली मिठाई इथे तयार होते. तर अशा पद्धतीने मिठाई नक्की बनवून बघा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तुम्हीसुद्धा अशीच मिठाई बनवून बघा. तुमची मिठाई कशी होती कशी नाही नक्की मला कमेंट करून सांगा. पण जर वेगळ्या पद्धतीने बनवत असेल तर तेही मला सांगा, म्हणजे मी तुमच्या पद्धतीने सुद्धा बनवून बघल की माझी मिठाई कशी होते कशी नाही, आणि तुम्हीही मला सांगा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये आणि अशा पद्धतीने मिठाई नक्की बनवून बघा. धन्यवाद.